C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
एकंदरीत पाहता कवठेमहांकाळ तालुक्यात विठुरायाची वाडी या गावात जागृत देवस्थान यल्लमा देवीची यात्रा मोठ्या उत्साहानं भरली जाते. त्याचबरोबर या विठुरायाची वाडी या गावावर सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांचा आशीर्वादच आहे. कारण या कार्यक्रमाप्रसंगी खासदार संजय काका पाटील म्हणाले, विठुरायाची वाडी या गावाला खासदार फंडातून आणि इतर फंडातून निधी मंजूर करून देऊन अन्य कामांचा विकास करण्यात येईल. युवकांचे हृदय सम्राट प्रभाकर बाबा पाटील, गोरगरीब दलित वंचित या समाजाच्या पाठीशी हमेशा उभे राहणारे रमेश नाना खोत, युवकांचे आधारस्तंभ मोहन खोत आणि या कार्यक्रमासाठी इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याच पद्धतीने विठुरायाची वाडी ग्रामपंचायतीचे डेप्युटी सरपंच आणि गावातील नागरिक उपस्थित होते. C K Marathi news, Miraj Kavathemahankal तालुका प्रतिनिधी अजित हजारे.
नंतर वेगळी ग्रामपंचायत झाली आणि या ठिकाणी असणारी ही यल्लामा मंदिराची आजची उद्याची आणि परवा दिवशीची यात्रा कवठेमहांकाळमधले सगळे लोक या यल्लामा देवीच्या यात्रेला या ठिकाणी येत असतात. असं हे जागृत मंदिर आणि या मंदिरासाठी लागणारी पालखी असेल किंवा अन्य काही लोकांना राहण्याची व्यवस्था असेल, या ठिकाणी एक सभागृह शरद भाऊ या ठिकाणी आपण आलात, अण्णांना या ठिकाणी येता आलं नाही पण आपण येऊन या ठिकाणी या सभागृहाचं उद्घाटन केलं म्हणून मी मनापासून या ठिकाणी तुम्हालाही धन्यवाद देतो. मोहन खोतनी सांगितलं, मेजरनी सांगितलं आमच्या की या गावामधल्या काही प्रश्नांच्यासाठी ही मंडळी भेटली, मला या गावातल्या प्रश्नांची सोडवणूक करता आली, हे मी माझ्या दृष्टिकोनातून स्वतःला एक अतिशय चांगली संधी समजतो. शरद भाऊ वहिनींनी सांगितलं की मोहन हा एक ऍक्टिव्ह, त्याच्या आजोबा या गावामध्ये मला वाटतं पस्तीस चाळीस वर्ष सरपंच होते, पंचेचाळीस वर्ष, त्यामुळे आई नंतर होत्या आणि नंतर या ठिकाणी मंडळी होत्या. अशा अनेक वर्ष सत्ता या घराच्या हातामध्ये या गावानं दिली. नानासाहेबांच्या पासून त्यांच्या आजोबांचे आणि या सगळे कुटुंबांचे अतिशय चांगले ऋणानुबंध आहेत, त्या गावाचे चांगले ऋणानुबंध आहेत. आणि वहिनींनी या ठिकाणी सांगितलं की आमच्या प्रत्येक अडचणीच्या काळामध्ये या गावानं आम्हाला चांगली साथ दिलेली आहे. वहिनी काळ थोडा बदलला, माणसांना सत्तेबरोबर जाण्याची भूमिका घ्यावी लागते. सत्ता आज भारतीय जनता पार्टीची आहे, आम्ही आग्रह केला, आपल्यालाही विनंती केली आणि या परिसरामध्ये आपल्याला काम करणारी सहकारी मित्र, तरुण मित्र घेऊन या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी मोहनराव असतील आणि सगळी त्यांची टीम असेल, या ठिकाणी आपण यांना आग्रहानं बोलवलं.
आज या ठिकाणी युवा मोर्चाचं काम करत असताना त्यांना जिल्ह्याच्या बॉडीमध्ये घेतलं, उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली. माझा मित्र तरुण सहकारी या निमित्तानं ते या युवा मोर्चाचं चांगल्या पद्धतीनं काम करतायत. मी मनापासून या ठिकाणी सोसायटीचे चेअरमन झाले त्यांनाही शुभेच्छा देतो. शंकरराव, मला वाटतं आपण व्हाईस चेअरमन आहात, तेव्हा ही जोडगोळी आपण मोठे चांगले कॉन्ट्रॅक्टर आहात. तुमच्या कालखंडामध्ये सोसायटीला मागितलेली जागा दोन दिवसामध्ये आपण सोमवार मंगळवारी मी वेळ काढतो, आपण स्वतः सीओ मॅडमकडे जाऊ, कलेक्टर पण तोपर्यंत हजर होतील, या जागेचा प्रश्न सोडवू आणि ही इमारत लवकरात लवकर उभी या दोघांच्या कालखंडामध्ये करून पुन्हा चांगलं सोसायटीची इमारत या गावामध्ये उभा करू, हा विश्वास तुम्हाला देतो. या ठिकाणी आमचे साहेब बोलत होते, बाकीच्या सगळ्या मंडळींनी भावना व्यक्त केल्या. अन्य काही प्रश्न असतील तेही सोडवण्यासाठी आपण निश्चितपणानं प्रयत्न करू. या ठिकाणी तो हा तोही भाग आता आपण निश्चितपणानं घेऊ. दहा बारा लाख रुपये लागतील. तो रस्ता मला वाटतं तुमचा विठुराईवाडी ते हिंगणगाव रस्ता, त्याच्यावरच्या रस्त्याला अडचण आलेली आहे, विहिरीचा कठडा पडलेला आहे आणि वाहनं जाता येत नाहीत. मी स्वतः आता एक्झिक्युटिव्ह मॅडम आमच्या जिल्हा परिषदच्या आहेत त्यांच्याशी बोललो. आठ पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये महिन्याच्या आत आपण हे पैसे आणून या ठिकाणी तेही काम पूर्ण करू हा विश्वास देतो. वहिनी, एवढंच तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला ज्यावेळी अडचण लागेल त्यावेळेला ही सगळी मंडळी तुमच्या बरोबर असतील, एवढा पुन्हा मी या मंडळीच्या वतीनं विश्वास देतो. आणि आम्ही निश्चितपणानं तुमच्या घरावर सगळी व्यक्तिगत प्रेम करणारी आम्ही सगळी मंडळी आहोत, तुमच्या बरोबर आहोत हा विश्वास देतो. आणि तुम्हा यात्रेकरूंच्या या यात्रेच्या निमित्तानं सगळ्या भाविकांना, या नागरिकांना मनापासून सगळ्या शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आत्ताच आमच्या तरुण मित्रांनी या ठिकाणी एक सूचना केली, शरद माळी म्हणून अतिशय चांगल्या आणि ज्या खऱ्या अडचणी आहेत त्यांनी इथं मांडल्या. मागच्या वर्षी आम्ही त्यासाठी प्रयत्न केला पण तो थोडा उशीर झाला होता. पंधरा दिवसापूर्वी पुन्हा मी कलेक्टर साहेबांच्यावर बैठक केली. कलेक्टर, एस पी म्हणजे रेव्हेन्यू खातं, पोलीस खातं यांच्याकडे त्याचं रजिस्ट्रेशन घ्यावं, आलेल्या व्यापाऱ्यांचा आधार कार्ड आणि त्याचा पत्ता या रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून तो उपलब्ध व्हावा. म्हणजे जी शेतकऱ्यांची फसवणूक करून जी माणसं शेतकऱ्यांना लुटतायत ती कुठल्याही परिस्थितीमध्ये अटकाव करावा, बंद व्हावा या उद्देशातून निश्चितपणानं आठ दहा दिवसामध्ये त्याची प्रक्रिया होईल. दुसरी आपण काही गोष्ट सांगितली की औषधाच्या बाबतीतला असेल, दुधाच्या बाबतीतला असेल, तर त्या विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आमच्या चर्चा आहेत, पत्र प्रधानमंत्र्यांना आम्ही दिलेलं आहे, तर त्याही बाबतीमध्ये निश्चितपणानं काय मार्ग निघतायत आपण पाहूया, एवढा विश्वास तुम्हाला या निमित्तानं देतो. अतिशय चांगल्या सूचना या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीमधल्या व्यथा तुम्ही मांडल्या, निश्चितपणानं त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.